तर बघा, हा व्हिडिओ आहे ना, एक 4-5 दिवस झालं मी काढून ठेवला होता, पण टाकला काही नव्हता. आता का नव्हता टाकला? तर बघा, आमच्या घरामध्ये एक दुःखदायक घटना घडलेली आहे. त्यामुळं मग मी व्हिडिओ काढलं पण नाही तर आणि टाकलं पण नाही तर. तर आता दुःखदायक घटना काय घडली ते तुम्हाला मी सांगते. त्याच्या पहिलं बघा हे सांगते, ज्या दिवशी शौर्य आजारी होता, व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या दिवशी बघा, शौर्य आहे ना गोळ्याच खात नव्हता. बरं, सकाळच्या टायमाच्या जी खाल्ल्या त्यांनी त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओद्वारे मी दाखवलं होतं. आणि दुपारच्या टायमाला जी गोळ्या घेतल्या खायला तर डायरेक्ट त्याने उलट्या करायला लागला, म्हणजे उलट्या केल्याच त्यांनी. मग मी काय केलं, त्याचा व्हिडिओ काढला. व्हिडिओ ह्याच्यासाठी काढला की बाबा हे बघ, तुला गोळ्या खातानी सगळी माणसं बघत येतं आणि तू जर उलट्या पिलट्या केल्यास तर माणसं काय म्हणतील की एवढं मोठं पोरगं गोळ्या खातानी उलट्या करते. मग त्याच्या बिया बियानी त्यांनी पटापटा सगळ्या गोळ्या खाऊन टाकल्या. मग नाही केल्या त्यांनी उलट्या बिलट्या काहीच. तर व्हिडिओचा मला कुठंतरी फायदा झाला बरं का, कारण शौर्यनी पटापटा गोळ्या खाल्ल्या. तर चला आता मी तुम्हाला सांगते की दुःखदायक घटना काय घडली म्हणून. तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझी आई आली होती. आणि आई कशाला आली होती तर माझ्या मावशीला बघायला आली होती आई. आणि बघा झालं असं, त्या दिवशी त्या रात्रीला एक दुःखदायक घटना घडली. ती घटना जी अशी की जी माझी मावशी होती ती देवाघरी गेली. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं या की मरायचं वय नव्हतं हो. माझ्यापेक्षा एक 2-3 वर्षांनी फक्त ती मोठी असू शकते या. आता तुम्ही मला म्हणताल एवढी लहान वयाची मावशी होती वय तुमची, तर माझी सख्खी मावशी नव्हती बरं का. माझ्या जी आईची आहे ना चुलत बहीण होती. पण असं कधीच वाटायचं नाही की माझ्या आईची ती चुलत बहीण आहे. त्या बहिणी बहिणी एकदम सख्ख्या बहिणीसारख्याच राहायच्या बरं का. आणि माझी मैत्रीण पण होती. लय लहान वयापासून आम्ही एकत्र कामं केलेली, म्हणजे लोकांच्या इथं मजुरीला जायचो कामाला. आणि लय कष्टात दिवस गेलं हो तिचं बिचारीचं. लय म्हणजे लय तिने म्हणजे लहानपणापासून तिने इतकं कष्ट केलं, लय म्हणजे लय कष्ट केलं. आणि आता कुठं देवानी म्हणजे आता कुठं चांगलं दिवस तर देवानी लगेच बोलवून घेतली. लय वाईट वाटलं, लय म्हणजे लय वाईट, आणि अजून पण लय वाईट वाटतं या. पण म्हणतात ना, जे नशिबात लिहून ठेवलेलं असतं या ते झाल्याशिवाय राहत नाही. तसंच काहीतरी झालं. पण देवाने एवढं मोठं दुःख कुणाला द्यावं नाही, कारण पाठीमागच्यांचं लय हाल होत्यात हो. आणि कसं लेकरं जर नसली ना तर त्या गोष्टीचं काय एवढं वाटणार नाही हो. पण पाठीमागं जर आपली लेकरं असली लहान लहान की त्या गोष्टीचं लय म्हणजे लय वाईट वाटतं. आणि लेकरांकडं बघून त्या इतकं वाईट आणि इतकं पोटामध्ये तुटतंय, तर म्हणजे असा विचारसुद्धा करू शकत नाही. जगामध्ये आहे ना, काही नसलं तरी चालेल, पण आई लय जीवनामध्ये महत्त्वाची असती या. आई ह्याच्यासाठी महत्त्वाची असती या की आईचं प्रेम जे असतंय ते निस्वार्थी असतं या. तर बघा, आपण लग्न झालेल्या जी बायका आहेत, जर आपण आपल्या घरी गेलो म्हणजे आपल्या माहेरी गेलो, जर आपल्या घरामध्ये आई नसली ना तर ते घर आपल्याला घरच वाटणार नाही. मग भाऊ भावजय सगळी अख्खं गोकुळागत घर भरू द्या, पण त्या घरामध्ये जर आपली आई नसली ना तर आपल्याला त्या घरामध्ये 5 मिनटंसुद्धा उभं राहूशी वाटणार नाही. आणि ह्या बाळांची तर इतक्या लहान वयामध्येच आई गेली. आई कुणाची जाऊ नाही हो, कधीच जाऊ नाही. प्रत्येकाला असं वाटतं की आई आपली शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याबरोबर राहावी, पण म्हणतात ना, नशिबाच्या पुढं कुणीच काय करू शकत नाही हो. इतकं वाईट वाटतं या. म्हणजे एक 4-5 दिवस झालं बरं का ही घटना घडून गेली या, पण मनाला इतकं वाईट, तोच विचार डोक्यामध्ये करून करून इतकं डोकं नुसतं पूर्ण असं सुम्म झालंय हो. लय भयंकर घटना घडली. आणि सॉरी बरं का, मी थोडीशी इमोशनल झाले. आता घटनाच अशी दुःखदायक घडली, त्यामुळं मला ते सहनच झालं नाही बरं का. आणि नशिबाच्या पुढं आणि ह्या नियतीच्या पुढं आपण कुणीच काय करू शकत नाही बरं का. जे आपल्या नशिबात लिहून ठेवलेलं आहे ते झाल्याशिवाय राहत नाही. पण लय मोठी दुःखदायक घटना घडली हो ही. असं कधी स्वप्नात पण वाटत नव्हतं की एवढं मोठं दुःख त्या बिचाऱ्या पोरांच्या आयुष्यामध्ये येईल. नातेवाईक काय हो, सगळी कडेची पावणारी असत्यात. खरं दुःख तर त्या लेकरांना आहे. आता सगळी कडेची पावणारी अशी असतात की आम्ही सगळी फक्त धीर देणार. दुःख जे आहे तर त्या बिचाऱ्या